Update, बातम्यांमध्ये रहा up to date.
होटगी रोड व हत्तुरे वस्ती येथे काडादी यांच्या पदयात्रेस प्रतिसाद, पुष्पवृष्टी करून केले स्वागत. सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार तथा सिद्धेश्वर परिवाराचे प्रमुख धर्मराज काडादी यांना निवडून देण्याचा संकल्प होटगी रोड आणि परिसरातील मतदारांनी व्यक्त केला. गुरुवारी सकाळी काडादी यांच्या प्रचारासाठी निघालेल्या पदयात्रेत सर्वपक्षीय मतदारांचा मोठा सहभाग होता. मतदारांनी ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करून काडादी यांचे स्वागत केले. अनेक ठिकाणी आकर्षक रांगोळी व द्वारे विजयाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. नागरिकांनी पुष्पहार घालून तर अंतःकरणपूर्वक स्वागत केले, तर सुवासिनींनी औक्षण करून त्यांना विजयाच्या शुभेच्छा दिल्या. हद्दवाढ भागाचा सर्वांगीण विकासाची दृष्टी घेऊन बसवेश्वर नगर येथून सुरू झालेली पदयात्रा महालिंगराया नगर, रेवणसिद्धेश्वर नगर, शंकर नगर, कुमटा रोड, टिकेकरवाडी, हरळय्या नगर, राहुल वस्ती, कामरान चौक, हत्तुरे वस्तीतील ओम नमः शिवाय नगर, स्वामी विवेकानंद नगर, हत्तुरे नगर, मल्लिकार्जुन नगर या भागात झाली. या मार्गावर सोलापूर दक्षिणच्या सर्वंकष विकासाची आस असलेल्या अनेक परिवारांनी काडादी यांचे पुष्पहार घालून स्वागत केले. या पदयात्रेत श्री सिद्धेश्वर साखर कारखान्याचे उपाध्यक्ष सिद्धाराम चाकोते, ज्येष्ठ नेते आप्पासाहेब हातुरे, ॲडव्होकेट संजय हातुरे, अनिल बिराजदार, बसवराज शास्त्री हिरेमठ, शैलेश शेवगार, चंद्रकांत नवत्रे, संजय सिंह बायस, चिदानंद हिरेमठ, नागेश पाटील होडगीकर, शरणप्पा शेवगार, महादेव सालुडगी, जम्मा परिवार, ॲडव्होकेट संजय हातुरे, मित्रमंडळाचे कार्यकर्ते आदी सहभागी झाले होते.
Update, बातम्यांमध्ये रहा अप टू डेट.